सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर येथे sharad pawar यांना जाब विचारण्यात आला होता. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं याबद्दल आपली भूमिका जाहीर करा असा जाब sharad pawar यांना विचारण्यात आला होता. आता हाच मराठा समाजाचे कार्यकर्ते, सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते हे थेट मुंबईमध्ये मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांना सुद्धा जाब विचारणार आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीचं एक निवेदन सुद्धा उद्धव ठाकरे यांना देणार आहेत आणि त्यामधून त्यांची भूमिका काय असा जाब विचारणार आहेत. त्यांनी यामध्ये जे निवेदन दिलंय त्या निवेदनावर नेमकं काय लिहिलंय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्याबाबत आपली भूमिका जाहीर करण्याबाबत आज निवेदन असणार आहे. यामध्ये अर्जदार सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य असं लिहिलं आहे. वरील विषयास अनुसरून विनंती करण्यात येते की आजपर्यंत आपण आपली भूमिका मराठा आरक्षणासंदर्भात स्पष्ट केली नाही. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं की नाही? स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आपलं सर्व आयुष्य हिंदूंसाठी खर्च केला आहे. मराठा हिंदूच असून आज मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आपण गरजवंत मराठा समाजाच्या मागण्या विचारात घेऊन आपली भूमिका स्पष्ट करावी. कृपया आपण मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी आपली भूमिका उघडपणे स्पष्ट करावी अशी विनंती उद्धव ठाकरे यांच्याकडे करण्यात आलेली आहे. यामध्ये सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्याचे कार्यकर्ते मातोश्रीवर पोहोचलेले आहेत आणि त्या संबंधित ते थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांना जाब सुद्धा विचारणार आहेत की त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. आता मराठा समाज हा आक्रमक झालेला असून फक्त सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनाच नाही तर विरोधी पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा जाब विचारणार आहेत. कारण की यामध्ये विरोधी पक्षाची नेमकी भूमिका काय आहे, विरोधी पक्षांनी अजून सरकारला प्रश्न का विचारला नाही, का फक्त सरकारच यामध्ये सगळं काही घडून आणतंय, असे विविध प्रश्न यामध्ये निर्माण होतात. आता उद्धव ठाकरे नेमकी काय भूमिका घेतात हे आपल्याला थोड्याच वेळात समजणार आहे. पण नेमकं उद्धव ठाकरे यांनी काय भूमिका घ्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.